सुमित अरुण गावंडे या तरुणाचा अकस्मात निधन झालंय. पावसाची सतत रिपरिप चालू असल्यामुळे अंत्यसंस्काराकरता नातेवाईकांची प्रचंड तारांबळ उडाली. गावातील शेवटचा थांबा स्मशानभूमी सुद्धा दुर्दशेला पोहोचलेला आहे. हे आपण किती काळ डोळेझाक करत बसणार आहोत? पावसाळा आला की मृत व्यक्तीची अंत्ययात्रा नाल्यातून नेण्याची वेळ गावकऱ्यांवर येते. डोळ्यात पाणी, पायाखालून चिखल आणि चितेसाठी ओलसर लाकडं. मृतदेहाची अखेरची यात्रा अपमानास्पद बनलेली आहे. पावसात मृतदेह नाल्यातून स्मशानभूमीकडे जाणाऱ्या नाल्यात पावसाचे पाणी भरते, त्यामुळे संपूर्ण परिसर दलदल बनतो. पुलाची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधींना करण्यात आली आहे, पण आजवर कोणतीच हालचाल नाही.
काल माझ्या
काल काल माझ्या मुलाचा हे अंत्यसंस्कार झाला राजा, आम्ही जाऊ शकलो नाही. आजही सावळाले आम्ही जाऊ शकलो नाही. तिसरा दिवस करायला काय कसं करावं हे पहा ना बा.
कशी
काय त्याचा शेवटचाही आम्ही दिवस करू शकलो नाही चांगला.
शेवटचं त्याचं हे करू शकलो नाही राहिलो आम्ही.
शेवटचा दिवस चांगला करायला काय कसं कर काय करावं काही समजून नाही राहिलं.
कसं काय करावं आता, त्याची सावधान कसं करावं?
हा कशी राख आणा त्याची हे नाही आम्हाला समजून राहिलं. आता आणायला लागत.